तर बागेत बघा आज कोण आलंय.
अंजीर घेतलंय कच्चा असलं तरी चालेल पण सासूबाईंच्या ह्याच्यातलं म्हणून घेतलं आणि हे पेरू पिंक कलरचे.
हो ना काय करता? कालपासून सुनबाईंनी आयतं खायला घातलंय.
हो काम केलंय मी. स्वयंपाक भांडी.
धु भांडी धुणं नाही भांडी जाड लोट.
धुणं नाही धुतलं.
बदल्यात आम्ही पोरगी सांभाळली पण.
हो हो.
हा?
आज पेरू पण घेऊन चाललीये.
तिकडे जाऊया की गुलाबाकडे आता.
जाऊया जाऊया. बाई चार पेरूसाठी मी कालपासून किती काम करते माझं मला माहीत. देवा.
सासूचा जाच कळला का आज?
सु सुनेचा सुख घ्या म्हणलं तर त्यांनी मला जातच चालू केला.
शिवाय. हा मग. हाऊस पिटली पाहिजे ना सुनेची पण.
चला चला. तिकडे बाळ बघा बाळाला तर काय आज बागेत आजीच्या काय करावं आणि काय नाही ते समजून झालंय.
बाळ वेड झालंय आमचं बाळ.
बाळ झालंय वेड
बाळ वेड झालंय म्हणजे.
त्या बघ त्या बघ कशी करते त्या बघ त्या बघ
हे बाळ कसं वेड झालंय. पिल्लू ए पिल्लू.
कोण आहे
तिला असं झालं कुठे बघून किती बघू.
हं, कुठं बघून कुठं नको
किती बघू असं झालंय.
पक्षी पक्षी पण बघितले की नाही आपण? पक्षी छान छान.
हे पिल्लू हे पिल्लू चिंगू.
कसं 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 कटळ नाही निवड तोडते भराभर असं वाडभर भरायला
तिला पुढे सोडा जरा
पुढे घ्या बरं जरा.
हा काय करून काय नको ते बघ ते बघ हातय
येड येड का नाही येड?
काय करून काय नको होतं तिला ठीक आहे
ते बघ खुश होतय कसलं.
तेव्हा तोडली इकडे.
मग दोन तीन काय तोडले त्या ती काय काय पडले त्या
आय.
नको नको.
हा, पीर पकड हा ती पकड व्हा व्यवस्थित हा तिला आहे ताकद तशी
झेपल का तरी पेरू हातात?
थांबा थांबा हा घेऊ दे तिला तिच्या हाताने खावा.
थांब पकड भीते का भ्याच असते बाळा पिरू आहे तो पिरू
आहा.
नाही घाबरली पेरूला घाबरली.
आ खाल्ला?
हा ये
खाल्ला? खाल्ला? हो खरं खरं.
हा. अगं बाई ग आजी बागेतून पेरू खाल्ला अगो बाय ग
हा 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 हा.
ऊन.
लय ऊन पडलंय आज.
टॅनिंग.
आम्हाला सब चलता है टॅन पॅन चॅन.
सनस्क्रीन लावली शोधून शोधून बाई कपाटातली नंदुबाईंची.
मी काहीच नाही वापरत आहे.
छान.
काय होतंय?
हा.
असंच गुलाबाचं फुलं तुमचा लेक तर काय नाही देत मला गुलाब म्हणून म्हणलं आपलं बागेतच फिरावं.
फील घ्यावा का?
फुल घ्या. बघा किती सुंदर फुल आहे, अगदी माझ्यासारखं. मला प्रश्न पडायचा, काटे असतात आणि मग तोडतात कसं? काटे कसे लागत नसतील?
नाहीत का ते
किती सुंदर फुलांची डिझाईन आहे. हे आत्ता झाड उपसून नेलं तर येईल का आमच्या घरी?
असं कसं देईन मी? आ?
अंदन म्हणून द्या हो.
नाही ग, त्याला ट्रीटमेंट लागतात अगं.
हे बघ किती सुंदर फुल आहे. I love you.
I love you more Soon bye. हे आमचं पिल्लू बघा कशा फुलाशी खेळते. हा, हे घे हे घे हे घे हे घे हे घे
ते बघ. एक एक पकड पकड तो काय
आई बघ कशी डान्स करते हे बघ
ऐ नको नको नको.
चला
पिल्लू चला गाडी चालू द्या का ए, इकडं
जावा
बघा
बघ इकडं बघ चल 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 चल
जावा.
जावा जावा
चल
जा की गाडी गाडी चालू करा.
हा आता गाडीत बसलीये.